आम्ही आलेलो आहोत भगवंत मंदिर बार्शी या ठिकाणी आणि आज भाऊबीजेचा दिवस आहे आणि या ठिकाणी भगवंत मंदिराच्या बाहेरच्या बाजूनं जे लाइटिंग केलेलं आहे तर ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. अजून पुढच्या बाजूने जाऊन सुद्धा आपण ते लाइटिंग घेणार आहे. या ठिकाणी अंबरीश वरद श्री भगवंत मंदिर बार्शी आणि या ठिकाणी बाहेरच्या बाजूला मी थांबून लाइटिंग घेतोय आणि बाहेरच्या बाजूने दिसणारं लाइटिंग आहे तर ते घेऊन आतल्या बाजूला जाणार आहे. तर आत जात असताना हा जो दरवाजा आहे त्या दरवाजामधून आत जाणार आहे आणि वरच्या बाजूला दिसणारं लाइटिंग आणि त्याचबरोबर जो पताका किंवा ध्वज आहे तर तो भगवा ध्वज आपल्याला दिसतोय. आणि मी जातोय मंदिराच्या आतल्या बाजूला आणि आत जात असताना दरवाजा जो आहे तर दरवाजाचं पूर्ण चित्रीकरण करून आत जाणार आहोत. या ठिकाणी असणारा बोर्ड आणि भगवंत मंदिर जे आहे तर या ठिकाणी या बाजून आल्यानंतर चप्पल स्टँड आपल्याला बघायला मिळतं आणि आतल्या बाजूला संपूर्ण भागात केलेलं लाइटिंग आणि जुन्या पद्धतीचं जे मंदिराचं बांधकाम आहे ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आणि जुनं असं बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि लाइटिंग सगळीकडेच आहे. तर या बाजून आपण आतल्या बाजूला जाणार आहोत आणि मंदिराच्या कळसाचा भागही इथून दिसतोय, तर तोही आपण या ठिकाणी घेत आहोत. पाऊस थोडा थोडा चालू झालेला आहे आणि या ठिकाणी काही सूचना लिहिल्या आहेत. या ठिकाणी दुसरे जे मंदिर आहे तेही बघायला मिळते आणि पाऊस वाढलेला आहे. तर आतल्या बाजूनं दिसणारं जे मंदिराचा कळस आहे तोही आपण बघतोय आणि पूर्ण मंदिर परिसर यात घेतोय. आणि या बाजूला महादेव मंदिर आहे, दत्त मंदिर आहे आणि छोटी छोटी इतर मंदिर आहेत. तर मी आतल्या बाजूला जात आहे. तर आतल्या बाजूला भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे आणि खास लाइटिंग बघण्यासाठी रात्रीच्या वेळेस आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे मंदिरावरती केलेलं दिवाळीनिमित्त केलेलं जे लाइटिंग आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय आणि आतल्या बाजूला पूर्णपणे लाइटिंग बघायला मिळतंय.
तर या ठिकाणी बाहेरच्या बाजूला मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बरीचशी मंडळी दर्शन करायला मंदिरात थांबलेले आहेत आणि पूर्ण फुलांची सजावट आणि लाकडी जे बांधकाम आहे तर हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. लाकडीचा कलर दिलेला आहे आणि आतल्या बाजूला लाइटिंग केलेलं दिसतंय आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचं असं सुंदर केलेलं दिवाळीनिमित्त केलेलं लाइटिंग बघायला मिळतंय आणि समोरच्या बाजूला भगवंताची मूर्ती आपल्याला दिसते. तर तीही इथून आपल्याला घेता आली तर आपण प्रयत्न करूया आणि भगवंताचं दर्शन आपल्याला या ठिकाण या ठिकाणावरून मिळतंय. तर भगवंताचं दर्शन आपण इथून घेतोय. पाऊस बाहेरच्या बाजूला मोठा चालू आहे आणि त्याचबरोबर भगवंताचं दर्शन आम्ही घेऊन आलेलो आहे आणि भगवंत आपल्याला या ठिकाणी समोरच्या बाजूला दिसतोय. तर ते भगवंताचं दर्शन मी थोडंसं कॅमेरा झूम करून घेतोय आणि त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि पाऊस चालू असताना इथं पाठीमागच्या बाजूला आरशामध्ये सुद्धा आतल्या बाजूला सुद्धा आपल्याला भगवंताचं दर्शन आरशातून होतंय. तर आरशातून जे होणारं भगवंताचं दर्शन आहे या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी आपल्याला आरशातून दिसणारे भगवंताचं दर्शन या ठिकाणी होत आहे. तर असं हे आरशाची आणि मंदिराची जी पूर्ण रचना आहे तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर मंदिराच्या समोरच्या बाजूला एक अशा अँगलमध्ये आरसा बसवलेला आहे की या आरशात मंदिराच्या आतल्या बाजूला असणाऱ्या भगवंताच्या मूर्तीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. आणि पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू मोठ्या प्रमाणात पाऊस पडून पाणी वाहताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये लाइटिंग आणि मंदिरात येऊन सगळे दर्शन करून बसलेली मंडळी बघायला मिळेल. तर असं संध्याकाळच्या वेळेस गर्दी नसताना आमचं भगवंताचं दर्शन झालेलं आहे आणि परत एकदा भगवंताच्या मूर्तीचं दर्शन सगळ्यांनाच व्हावं म्हणून हा प्रयत्न करून मी इथून भगवंताचं दर्शन आपल्या सगळ्यासाठीच दाखवत आहे. या ठिकाणी भजन पण चालू आहे आणि हे विना घेतलेले महाराज भजन म्हणत म्हणत फिरत आहेत आणि समोरच्या बाजूला काही दर्शन घेणाऱ्यांची गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि येथून आपल्याला भगवंताचं दर्शन अतिशय स्पष्टपणे होताना दिसत आहे.
या बाजूनं जो दिसणारा मंदिराचा भाग आहे आणि या ठिकाणी असलेलं लाइटिंग, तर हे आपण पूर्ण घेऊन मंदिरात बरीचशी भाविक मंडळी आलेली आहेत. तर ह्या सगळ्या भाविक मंडळीचा आपण व्हिडिओ घेऊन या ठिकाणी रात्रीचा जे लाइटिंग दाखवण्याचा हेतू होता तर त्यासाठी हे थोडंसं रेकॉर्डिंग केलेलं आहे. आणि मंदिराचं जे अतिशय नक्षीदार असं बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर हे जुन्या काळातील बांधकाम अतिशय जबरदस्त असं आहे की या बांधकामाकडे आपण फक्त बघतच राहावं असं वाटतं. असं हे बांधकाम बघून आपण मंदिरातून बाहेर निघतोय.